वार के तेजा में निशेद करते। वाढ केली का हो काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून पासून लाडक्या बहिणीची योजना दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत फक्त तीच योजना चालू आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच काय लाडते बहीण योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये तेलून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देता काय फरक आहे आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्ड वर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे बँक्रिवाखोर हो झालंय कारण का सगळे पैसे या योजनेत गेले माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार का आम्हाला सुरक्षित जीवन जगायचं विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार सोडलं नाही त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहे आणि एनकाउंटर भलताच्याच कोणाच्या तरी त्या अधिकारी केला का करवला मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही क्या क्या ते ते जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करत त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आज शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत मग पाण्याचे असतील माझ्या मंगळ चोवीस गावाचे प्रश्न असतील मोहोळ मधल्या विषय असेल जो दोन लागे करून दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला मध्येच पाहिजे मग गंगाबेड्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरचा प्रश्न असेल पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न अक्कलकोट मध्ये पाण्याचे दक्षिण मध्ये पाण्याचे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका